नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील किनवट व तसेच मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 18 नोव्हेंबर 2024, बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4892 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, किनवटमध्ये आज सोयाबीनला 4892 रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. बाजार समिती मुखेड आवक 160 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वसंत्रा 4350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4425 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.